नमस्कार, मी वृषाली पाटील. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपला चर्चेचा विषय आहे आरोग्यदायी जीवनासाठी वास्तू टिप्स आणि त्यासाठी आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत वास्तुतज्ञ डॉक्टर मकरंद सरदेशमुख. सर, तुमचं या कार्यक्रमामध्ये खूप स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मी सरांची तुम्हाला थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर मकरंद सरदेशमुख वास्तुतज्ञ म्हणून गेली पंधरा वर्ष काम करतात. महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशनद्वारे त्यांना प्राईड ऑफ इंडिया दोन हजार सोळा हा पुरस्कार देखील मिळाला आहे. त्याचबरोबर वास्तू फॉर हेल्थ या विषयावर सरांनी पी एच डीसुद्धा केलेली आहे. वास्तुतथास्तु हा सरांचा ट्रस्टेड ब्रँड आहे. इतकंच नाही तर वास्तू व्हिजिटसाठी सर स्वतः प्रत्यक्ष सगळ्यांच्या घरी जातात. आपल्याला काही शंका किंवा आपले या विषयासंदर्भात काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला थेट कॉल करू शकता. त्यासाठी आमचा नंबर आहे शून्य दोन दोन सहा सहा आठ चार तीन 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 तीन. चला तर मग आता कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर, आपल्या कार्यक्रमाचा विषयच आहे की आरोग्यदायी जीवनासाठी वास्तू टिप्स.
बस जीवनासाठी टिप्स, करेक्ट.
मग आपल्याला जर आपली वास्तू आरोग्यदायी निरोगी ठेवायची असेल तर त्यासाठी कोणत्या टिप्स द्याल?
नक्कीच. आजचा विषय आपल्याला आरोग्यदायी जीवनाच्या टिप्स आहेत. माझ्या कार्यक्रमामध्ये कार्यक्रम सुरू व्हायच्या वेळेला आधी लोक वही पेन घेऊन बसतात की सर आज काय सांगणार आहेत, आणि एखादा कार्यक्रम चुकला तर यूट्यूबवर सर्च करतात की सरांचा हा कार्यक्रम आता पुन्हा कुठे पाहायला मिळेल.
हम्म.
आधीचे सर्व कार्यक्रम तुम्ही यूट्यूबवरती पाहू शकता आणि दर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपला कार्यक्रम असतो, परंतु यावेळेला लेट झालेला आहे कारण मी परदेशी असल्यामुळे आपला कार्यक्रम एक आठवडा थोडासा उशिरा होतोय. वास्तूच्या ज्या काही टिप्स आहेत त्या वास्तूच्या टिप्समध्ये पहिल्यांदा तुमचं जे घर आहे ते घर अतिशय भक्कम पाहिजे. भक्कम म्हणजे फक्त कन्स्ट्रक्शननी नाही तर वास्तूच्या नियमानुसार परफेक्ट पाहिजे. माणसाला व्यवस्थित ऐंशी ते पंच्याऐंशी पर्यंत आयुष्य निरोगी उत्तम जर घालवायचं असेल तर दोन गोष्टींना त्यांनी सांभाळलं पाहिजे, शरीर आणि राहतं घर. सध्या काय होतं, ह्या दोन्ही गोष्टींकडे दुर्लक्ष झाल्यामुळे सध्या हॉस्पिटलच्या वाऱ्या वाढलेल्या आहेत आणि रेग्युलरली मेडिकलचे प्रिस्क्रिप्शन घरामध्ये वाढत चाललेत. तर या दोन्ही गोष्टींकडे दुर्लक्ष का होतंय, तर सध्याचं धकाधकीचं जे जीवन आहे, धावपळीचं सतत चालू आहे, याच्यामध्ये स्वतःकडे लक्ष देणं कमी झालेलं आहे. साधारणतः त्या व्हॉट्सअप, फेसबुक याच्यावरती दोन दोन तीन तीन तास वेळ आयुष्यातला दिवसभरातला घालवण्यापेक्षा एक तास तुम्ही आरोग्याच्या दृष्टीने आणि एक तास घराच्या दृष्टीने द्या. एक तास काय करायचं आहे, अर्ली मॉर्निंग तुम्ही वॉकिंगला जा, तुम्ही योगा करा, जिम करा, प्राणायाम करा, या सगळ्या गोष्टी करा. आणि जरी तुम्ही जॉबवरनं संध्याकाळी आल्यानंतरनं एक तास घरासाठी द्या. घरातली स्वच्छता, नीटनेटकेपणा, अडगळभंगार काढणे, घरातल्या सगळ्या गोष्टी बॅलन्स करणे याच्याकडे लक्ष द्या. सध्या या दोन्हीही गोष्टींकडे दुर्लक्ष झाल्यामुळे प्रॉब्लेम्स वाढतायत.
जेव्हा मी वास्तू कन्सल्टिंगला जातो तेव्हा घराची फरशी देखील सुद्धा साफ केलेली नसते. मला सांगावं लागतं, अरे इतका कचरा तुमच्या घरामध्ये पडलाय. तर वास्तुदोष सोडा, हे जे दोष आहेत जे तुम्ही क्रिएट केलेले, हे वास्तुदोष म्हणजे काय, घरामध्ये कचरा आहे, जाळ्या जळमटं काढलेले नाही आहेत, सगळी निगेटिव्हिटी अशा जुन्या पाण्या वस्तूंनी घर असं पॅक झालेलं आहे.
हम्म.
हे जरी तुम्ही रिलीज केलं तरी तुमचं घर मोकळा श्वास घेऊन तुम्हाला शुद्ध श्वास घेण्यासाठी ती वास्तू तयार राहील.
हम्म.
यासाठी आजच्या कार्यक्रमातून आपण फक्त टिप्स देतोय. नेहमी आपला एक विषय असतो, या टिप्स तुम्ही आता फॉलो करायच्या आहेत आणि लिहून पण घ्यायच्यात. असा हा कार्यक्रम आपल्याला वास्तू तथास्तूचा आज आपण वास्तू टिप्सचा करतो आहोत. यामध्ये आता पहिल्या टिप्समध्ये तुम्हाला तुमचं जे तुम्ही घर घेणार आहात त्या घराचा एंट्रन्स हा शुभ दिशांकडे पाहिजे. उत्तर आणि पूर्व ही शुभ दिशा आहे आणि दक्षिण आणि पश्चिम ही निषिद्ध दिशा आहे. याला निषिद्ध वाईट याला काय म्हणलेलं आहे, कारण ऊर्जेचा स्रोत ज्या दिशांमध्ये संपतो ती दिशा आपल्या प्रवेशद्वारासाठी हानिकारक किंवा चांगली नाही असं हजारो वर्ष वर्षाच्या ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे. याचं कारण काय येतं, पूर्वेचा एंट्रन्स शुभ का मानलेला आहे, कारण रोज सकाळी पाच ते सहाच्या दरम्यान सूर्य महाराज दरवाजामध्ये म्हणजे पूर्वेतून यायला पाहिजेत. पूर्वेतून येणारा जो सूर्यप्रकाश आहे तो घरात आला पाहिजे, घराच्या उंबऱ्यावरती पडला पाहिजे. बाहेर काढलेली जी रांगोळी आहे त्या रांगोळीवरती सूर्यप्रकाश गेल्यानंतर ना त्याचं रिफ्लेक्शन म्हणजे त्याची जास्त पॉवर तुमच्या घरात वाढते आणि सूर्यप्रकाश घरात आल्यामुळे निगेटिव्हिटी, बॅक्टेरिया, जीवाणू, ढेकणं, किटाणू सगळे घरातून जातात. ज्या घरामध्ये ऊन येत नाही, ज्या घरामध्ये सगळं असं ओल असते किंवा अंधार दिवसा लाईट लावावी लागती, त्या घरामध्ये जास्त प्रॉब्लेम सापडतात. तुम्हाला वास्तुदोषयुक्त घर हे फक्त कुठे कॉर्नर कट आलेला आहे, दक्षिणमुखी घर आहे, टॉयलेट इथं चुकलंय, याच्याबरोबर घरामध्ये येणारा सूर्यप्रकाश, हवा, वारा, पाणी सगळं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे घर घेताना तुम्ही अतिशय बारकाईने योग्य तज्ज्ञाच्या सल्ल्याने घ्या. सध्या काय होतं की फक्त व्ह्यू बघून घेतला, बाहेर काय दिसतंय, घरात कसं आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु करेक्ट ॲज पर वास्तूच्या रूल्सनुसार तुमचं घर जवळपास सत्तर टक्के पाहिजे. ज्या घरामध्ये मी वास्तू कन्सल्टिंगला जातो जिथे जास्त प्रॉब्लेम आहेत तिथे सत्तर टक्के निगेटिव्ह असतं आणि तीस टक्के पॉझिटिव्ह असतं. आपल्याला काय पाहिजे, सत्तर टक्के पॉझिटिव्ह आणि तीस टक्के निगेटिव्ह असेल तर मग आपल्याला याचा बॅलन्स यंत्र लावून घरामध्ये बदल करून काही पूजा अर्चा करून यांनी पॉझिटिव्ह करता येऊ शकतं. त्यामुळे मूळ चूक करू नका. ज्याचा एंट्रन्स दक्षिण पश्चिमेला आहे अशा घरात जास्त प्रॉब्लेम पाहिलेले आहेत, कारण ऊर्जेचा अस्त होतो. निषिद्ध दिशा सांगितली आहे, सूर्य पश्चिमेत मावळतो, दक्षिणेमध्ये ऊर्जा नाही, उत्तर पूर्वेमध्ये ऊर्जेचा स्रोत जास्त आहे. त्यामुळे तुम्ही पहा की जेवढे काही उत्तर पूर्वेचे एंट्रन्स असणारे शॉप्स आहेत, दुकानं आहेत, घर आहेत, बिल्डिंग आहे, तिथे प्रॉस्पेरिटी, स्टेबिलिटी खूप महत्त्वाची आहे.
दक्षिणमुखी अशी पण घरं आहेत की तिथे भरपूर प्रगती आहे, परंतु ती प्रगती काही काळच टिकते, कारण दक्षिण देते आणि क्षीण करते. ही अशी आपल्याला प्रॉस्पेरिटी किंवा प्रगती नको जी क्षीण होणारी आहे, अशी पॉवरफुल, पॉझिटिव्ह, चिरंतन राहणारी. याला शुभ वास्तू असं म्हणतात. वास्तूचा प्रवेशद्वार उत्तर आणि पूर्वेचा असेल असाच घ्या.
सर, तुम्ही सुरुवातीलाच एवढ्या चांगल्या चांगल्या टिप्स दिल्यात.
हो,
मी ॲक्च्युअली हा प्रश्न तुम्हाला नंतर विचारणार होते, पण आत्ताच विचारते.
नक्कीच.
तुम्ही स्वतः वास्तू व्हिजिटसाठी जाता, मग सर जर लोकांना तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमचा काही नंबर किंवा तुमची काही अपॉइंटमेंट खाजगीरित्या घ्यायची असेल तर काय नंबर सर?
हो हो, नक्कीच. तुम्हाला माझी वास्तू कन्सल्टन्सी घेता येऊ शकते. पुण्यात माझं ऑफिस आहे. ऑफिस फक्त पुण्यात आहे, इतर ठिकाणी कुठेही नाही आहे. ऑफिसचा नंबर नव्वद एकवीस नऊशे सहाशे या माझ्या ऑफिसला कॉल करून तुम्ही वास्तू व्हिजिट पत्रिका आणि प्रत्यक्ष मार्गदर्शनासाठी नाव नोंदवू शकता. वास्तू व्हिजिटला आणि प्रति पत्रिकेला मी स्वतः मार्गदर्शन देत असल्यामुळे तुमच्या घरी प्रत्यक्ष मी येणार आहे, त्यामुळे थोडंसं वेटिंग किंवा थोडासा कालावधी वास्तू व्हिजिटसाठी नाव नोंदणीनंतर लागू शकतो. ऑफिस माझं पुण्यात एस पी कॉलेजच्या पाठीमागे लोकमान्य नगर इथे आहे, सदाशिव पेठेमध्ये. ऑफिसला कॉल करून तुम्ही नाव नोंदणी करू शकता आणि प्रत्यक्ष वास्तू व्हिजिटचे अनुभव काय आहेत, लोकांचे कसे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत किंवा लोकांना मार्गदर्शन देऊन कशा पद्धतीने त्यांना छान झालं हे तुम्ही माझ्या वेबसाईटवरती रिव्ह्यू बघू शकता, लोकांची पत्र वाचू शकता. वेबसाईट आहे vastutathastu dot com. गुगलवरती सर्च करा वास्तुतथास्तु. हा माझा ट्रस्टेड ब्रँड आहे, हा ब्रँड माझ्या नावावरती रजिस्टर आहे. तुम्ही डायरेक्ट वेबसाईट बघा, सगळी माहिती जी आहे तुम्हाला माझी मिळणार आहे.
खरंच सर, लोकांचं खूप मोठं टेन्शन तुम्ही घालवलं आहे.
हो,
सर, आता आपण आपल्या विषयाकडे वळूया.
करेक्ट.
सर, शरीर, मन आणि वास्तू यांचा थेट संबंध येतो का?
हो,
आणि जर त्याच्यात दोष असेल तर काय करायचं?
नक्की. शरीर, मन आणि वास्तू याचा थेट संबंध नक्की आहे, कारण माणूस ज्या जागेमध्ये जातो त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याची वृत्ती बदलते. एखादा माणूस जर खूप चिडचिड करत असेल, खूप त्याला त्रास असेल तर त्याच्या वास्तूमध्ये प्रॉब्लेम आहे, त्या जागेमध्ये प्रॉब्लेम आहे. एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो की तुमची जी काही टू व्हीलर आहे ती टू व्हीलर तुम्ही बंद पडते, बंद पडते, खूप तुम्ही खूप किका मारता किंवा स्टार्ट करता, सुरू होत नाही. ती थोडीशी पुढे न्या, थोडीशी पुढे न्या, ती जागा सोडा जिथे ती बंद पडतीये तिथे गेल्यानंतर तुम्हाला ती सुरू होऊन जाईल. बटन स्टार्ट होईल, किक मारा, तुम्हाला ती सुरू होऊन जाईल. गाडीमध्ये प्रॉब्लेम येतोय, आयुष्यात प्रॉब्लेम येतो, तर जागेमध्ये थोडेसे बदल करणं गरजेचं आहे. एखाद्या बँकेकडे आपल्याला लोन आपण टाकतो, लोन होत नाही, आपण त्याच बँकेच्या दारात बसतो का नाही, आपण काय करतो, चेंज करतो, दुसरी बँक बघतो, लोन घेतो. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे की तुम्ही वास्तूमध्ये बदल करणं गरजेचं आहे, इंटरनल ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. यामुळे काय होतं की तुम्हाला सर्व गोष्टी पॉझिटिव्ह होतात, तुमचं शरीर जिथे जातं तशी ऊर्जा बदलते. माणूस स्मशानामध्ये गेला तर जीव असा घाबरावतो, हॉस्पिटलमध्ये गेला तर व्हायब्रेशन्स वाढतात, पल्स रेट वाढतात. ते जर बागेमध्ये गेलं, मंदिरामध्ये गेलं, शॉपिंग मॉलमध्ये गेलं, चित्रपट पाहायला गेलो, एखादं नाटक बघायला गेलो तर असं उत्साहाने मन असं आनंदून जातं.
जरा घराच्या बाहेर पडा, बघा कसे व्हायब्रेशन्स होत आहेत. लोक घराच्या बाहेर पडतच नाहीत. सकाळचं मॉर्निंग वॉक असेल, इव्हिनिंग वॉक असेल, कुठे काही इतर छान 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 गोष्टी आपल्याला एक्झिबिशन्स असतात, इथे पैसे द्यायचे नसतात, आनंद घ्यायला जायचा, हा फुकटचा आनंद मिळू शकतो. मग अशा ठिकाणी माणसाचा असा ऑरा पॉझिटिव्ह होतो, तो माणूस हसत खेळत होतो. आणि घरात गेलं की छोटंसं मन होतं, बोलणं कमी होतं, चिडचिड वादविवाद वाढतात. म्हणजे काय, आपल्याला जागा बदलली पाहिजे, जागेमध्ये थोडासा बदल केला पाहिजे. आणि यामध्ये घर काही विकायची गरज नाहीये, छोट्या छोट्या बदलांनी तुम्ही सुखसमृद्धी आणू शकता. कारण तुमच्या घराच्या मूळ जे समस्याचं आहे ते मूळ घर आहे आणि याचं उत्तर सुद्धा तुमच्या घरात आहे. आई आपल्याला जेव्हा शाळेमध्ये परीक्षेच्या वेळेला जाताना सांगायची, माझ्या आईने मला सांगितलं, सगळ्यांची आई सांगतेस की बाळा तू जे प्रश्न लिहितोयस ना, जे त्या प्रश्नातच निम्म उत्तर दडलेलं आहे, त्या प्रश्नाकडे नीट पहिल्यांदा प्रश्न वाच, प्रश्नपत्रिका वाच, पूर्ण वाच, तुला उत्तर आधी तयार होऊन जाईल. म्हणजे प्रॉब्लेम घरात आहेत आणि याचा आपण उपाय बाहेर शोधतो. लोक केरळपासून कन्याकुमारीपर्यंत आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावे म्हणून हिंडतात. मला आश्चर्य वाटतं, प्रॉब्लेम हे तुम्ही तयार करताय. तुमच्या घरामध्ये जर अशी सगळी अडगळभंगार साठवून ठेवलेली आहे, वास्तूच्या नियमानुसार घर नाही, तर तुम्ही कुठेही परदेशात जरी गेला तर याच्यावरती उपाय मिळणार नाही. सगळ्या समस्यांचं मूळ तुमच्या घरात आहे. त्यामुळे घरातले बदल आणि घर वास्तू तथास्तू असलं पाहिजे. या वास्तूला जितकं पॉझिटिव्ह ठेवाल तितकं तुमचं सगळं पॉझिटिव्ह होणार आहे. एक नियम मी स्वतः तयार केला आहे, पॉझिटिव्ह अट्रॅक्ट पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अट्रॅक्ट निगेटिव्ह. तुम्ही स्वतः बरोबर काय घेऊन हिंडताय, मनात काय विचार आहेत, तुमच्या घरात काय आहे, त्यानुसार तुम्ही जर पॉझिटिव्ह असाल तर तुमचं पॉझिटिव्ह होणार. तुम्ही जर निगेटिव्ह असाल तर मित्र तसेच मिळणार, वागणूक तशी तुम्हाला मिळणार, तशाच सगळ्या गोष्टी मिळणार. त्यामुळे तुम्ही फॉलो करा पॉझिटिव्ह, तुमचं पॉझिटिव्ह होणार आहे. तुम्ही निगेटिव्ह फॉलो करा, निगेटिव्ह होणार आहे. त्यामुळे ऑलमोस्ट तुम्हाला पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे तुमच्या वास्तूच्या बाबतीत आणि शरीराच्या बाबतीत.
नक्की सर, आपल्याला कार्यक्रमाचा पहिला फोन आला आहे.
येस,
उज्ज्वला आपल्याशी बोलतात कोल्हापूरहून. बोला उज्ज्वला.
हां हां मॅडम, मला कोहळ्याविषयी बोलायचं आहे.
हा बोला.
बोला.
कोहळा बांधायचा कशासाठी बांधायचा किंवा तो केव्हा बांधायचा?
वा, अतिशय चांगला प्रश्न यांनी विचारलेला आहे, जो आपण घेणारच होतो. तर कोहळा बांधू नये, कारण ज्याचं तुम्हाला शास्त्र माहिती आहे ते शास्त्र तुम्ही वापरा. आम्ही आजच्या कार्यक्रमात हा प्रश्न घेतलेला होता, त्यांनी स्वतःहून तो प्रश्न विचारला की लिंबू मिरची बांधणे, कोहळा बांधणे, राक्षसाची तोंड दरवाजावरती लावणे, विविध प्रकारचे विचित्र आकार दरवाजावरती लावणे कृपया करू नका. म्हणजे मी आता जवळपास अठरा वर्ष या शास्त्रामध्ये, कदाचित माझं ज्ञान कमी असेल कोहळ्याच्या बाबतीमध्ये किंवा लिंबू मिरच्याच्या बाबतीमध्ये, अजून तरी मूळ ग्रंथांमध्ये काही विशेष सापडलेलं नाहीये. त्यामुळे मी हे सजेस्ट करत नाही लोकांना. तुम्ही कोणतंही यंत्र लावा, तुमच्या दरवाजावरती शुभचिन्ह लावा, पॉझिटिव्ह गोष्टी पाहिजेत. एका घरामध्ये गेलो होतो, असं मोठं राक्षसाचं चित्र लावलेलं होतं. लहान बाळ जर त्या घरात जात असेल तर पहिल्यांदा त्या घाब घाबरेल.
घाबरेल.
म्हणजे हे का लावलं?
हो.
नाही, खूप निगेटिव्हिटी घरामध्ये येण्यासाठी रोखेल. अहो म्हणलं, तुमचा पूर्वेचा शुभ दरवाजा आहे, तुमच्या दरवाजात शंभर टक्के कुठलाही प्रॉब्लेम नाही, हे कशाला राक्षस तोंड लावलंय? आम्ही तिकडे कर्नाटकात बेंगलोरला गेलो होतो, तिथं हे तोंड मिळालं आणि लावलं. म्हणलं शास्त्र माहिती का तुम्हाला? नाही, आम्हाला काही माहित नाही, बऱ्याच घरांमध्ये बघितलं, आणलं आणि लावलं. लावल्यापासून काय झालं? नाही, काही फरक नाही पडला. अहो मग फरक नाही पडला, ज्याचं तुम्हाला शास्त्र माहित नाही ते लावताय कशाला? म्हणून लिंबू मिरची लावणे, कोहळे लावणे किंवा ह्या काही कोळसे लावतात, कुठे शंख शिंपले राक्षसी काळी तोंडे लावतात, कृपया लावू नका. आणि आजपासून एक नियम लक्षात ठेवा, ज्याचं मला शास्त्र माहीत नाही ते मी करणार नाही. तुम्ही वास्तुशास्त्राच्या बाबतीत मला विचारा, आमच्या तज्ज्ञांना विचारा, मूळ ग्रंथ श्लोकामध्ये सगळं लिहिलेलं आहे, कुठे पाय करून झोपावं. महाभारतामध्ये युधिष्ठिराला सांगितलेलं होतं की कुठे पाय करून झोप म्हणजे तुला यश मिळेल. आणि कौरवांची जी हानी केली ती वास्तुशास्त्राचा आधार घेऊनच केली, कारण जिथे पाणी नको होतं तिथं पाणी तयार केलं आणि जिथे अग्नी नको होता तिथं अग्नी तयार केला. इतक्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे almost follow rules, positive rules.
नक्कीच सर, खूप छान माहिती तुम्ही सांगितली. मला अजूनही तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत, पण महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आता वेळ झाली आहे छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चर्चा करत आहोत आरोग्यदायी जीवनासाठी वास्तुशास्त्र टिप्स या विषयावर आणि त्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करत आहेत डॉक्टर मकरंद सरदेशमुख. सर, ब्रेकवर जाण्याआधी आपला फोन झाला, त्याच्यानंतर मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा वाटतो की सर, घराला रंग कोणता लावावा?
हो.
म्हणजे असं म्हणतात ना, व्हाईट असेल तर पॉझिटिव्हिटी येते, डार्क कलर सहसा वापरू नये.
हो, करेक्ट. नक्कीच. हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे तुझा. रंगसंगती आपल्यावर जास्त प्रभाव टाकते.
हं.
तुम्ही रोजचा जो शर्ट घालता, तुम्ही जे कपडे घालता ते जर असे मळलेले असतील, त्याच्यामध्ये खूप वर्ष तुम्ही एकच सगळे कपडे वापरताय, तर तुम्हाला उत्साह मन होईल का? मन उत्साहित राहणार नाही, पॉझिटिव्ह वाटणार नाही. तसं घरामध्ये रंग अतिशय महत्त्वाचे काम करतात. तुम्ही घरामध्ये रंगकाम करताना तुम्हाला जे भिंती आहेत ना, त्या भिंती आयव्हरी ऑफ व्हाईट रंगाच्या करा, क्रीम कलर करा, लाईट पिस्ता असा रंग द्या. पण कृपया घराला कुठेही डार्क मरून, काळा, रेड, ब्लॅक, अतिशय डार्क निळा, खूपच गर्द चॉकलेटी, कडक ऑरेंज कलर असे घरात रंग देऊ नका. वास्तू विजिटला गेल्यानंतर ना बऱ्याच ठिकाणी पिवळा डार्क रंग दिलेला आढळतो. हा पिवळा डार्क रंग घरामध्ये आजारपण आणतो. आयव्हरी कलर हा अतिशय फिका बदामी कलर असतो, म्हणजे हस्तिदंताचा कलर आयव्हरी असतो. त्या टाईप तुमच्या घराला रंगकाम तुम्ही प्रत्येक भिंतीला केलं पाहिजे.
बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की ग्रहानुसार आग्नेयला हा रंग, ईशान्येला तो रंग, इकडे तो रंग, असं सगळं जरी असलं तरी या सगळ्या गोष्टींचा वापर जर घरात त्या दिशेला दोष असेल तर रंगसंगती करायची. मी एका घरामध्ये गेलो होतो तर त्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्याला वास्तुनुसार रंग दिले होते. आग्नेयला पूर्ण लाल कलर दिला होता, आग्नेयला किचन होतं, म्हणजे दोष होता का? नव्हता. आग्नेयला पूर्ण लाल कलर, त्या लाल कलरमुळे त्या घरामध्ये स्किन डिसीज वाढले होते. त्या काकू मला सांगत होते की सर किचनमध्ये पाऊल टाकायच्या आधी माझी चिडचिड वाढते, मला काय प्रॉब्लेम कळत नाही. मी पाहिलं आग्नेयला किचन वास्तुनुसार घर आहे, पण रंग चुकीचे झाल्यामुळे घरात गडबड झाली. घरात आल्या आल्या समोर डार्क ऑरेंज कलर होता, पूर्व ईशान्येचा त्यांचा एंट्रन्स, आणि घराच्या समोर अग्नितत्वाचा ऑरेंज असा कलर त्या ठिकाणी दिलेला होता आणि त्या घरामध्ये वादविवाद, चिडचिड, भांडणं होती. आता ईशान्येला तो रंग आल्यामुळे काय झालं की ईशान्येचा कलर कोणता आहे? स्काय ब्ल्यू आहे, ग्रीन कलर आहे. सृष्टीचा रंग हिरवा आहे, त्या ठिकाणी ऑरेंज रेडिश कलर आला, डार्क मरून कलर आला, तर तिथे काय होणार? अपोजिट एलिमेंट, म्हणजे अग्नीच्या ठिकाणी पाणी आणि पाण्याच्या ठिकाणी अग्नी, हे गेल्यानंतर काय होणार? त्यांचं क्रॉसिंग आणि भांडण होणार. पाणी अग्नीला विझवतो, मग काय होणार? अग्नितत्व लॉस होणार. अशा रंगसंगतीमुळे देखील आपल्या घरामध्ये खूप प्रभाव पडतो. त्यामुळे जे काही वास्तुदोष आहेत त्या वास्तुदोषावर रंगकाम पण महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जे रंग आहेत ते आयव्हरी, ऑफ व्हाईट, साधे साधे हलके रंग द्या. याचं उदाहरण, आपण एखाद्या बिल्डरचा फ्लॅट सॅम्पल बघायला जातो, तो कुठे रंगकाम करतो का? सरकशीच्या तंबू